हॅलो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज जर पाहिलं तर अजिबात ऊन नव्हतं सकाळी, पण पक्ष्यांची किलबिलाट मात्र फार होती. बाहेरचं वातावरण अतिशय आल्हाददायक असं होतं. त्यानंतर इथं चहा पाणी नाश्ता वगैरे झाल्यानंतर देवपूजाही करून घेतलेली आहे. देवपूजा झाल्यानंतर दुपारचं जेवणासाठी आज मी इथं पांढऱ्या वाटाण्याची आमटी करणार आहे. त्यासाठी मी लागणारे वाटाणे रात्रीच भिजत घातलेले. तर चला करूया पांढऱ्या वाटाण्याची आमटी. त्याच्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल, मोहरी टाकलेले आहे. मोहरी टाकल्यानंतर इथं टाकूया अर्धा चमचे जिरे टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा टाकून हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, कांदा जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत. त्यानंतर मी इथं आलं आणि लसूण नुसतं असं पाट्यावरती ठेचून घेतलेलं आहे, पेस्ट वगैरे काही बनवलेली नाही त्याची. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे परतून घेऊ आणि त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो ही आपण चांगला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथं थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतून होईल. आज तसं पाहायला गेलं तर वातावरण अतिशय सुरेख असं आहे. सगळीकडं नुसता पक्ष्यांचा कलकलाट चालू आहे. आता बघा इथं आपलं कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे मसाल्याला. त्यानंतर आपले इथले घरगुती मसाले टाकून घेऊया. 1 चमचा घरगुती लाल तिखट टाकलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला, हळद टाकलेले आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यात अर्धा चमचा धने पावडर टाकायचे आहे आणि हे चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपण परतून घेऊया.
너의 맘도 알 것 같아. 모두 다 너의 눈만 바라봐도
आता इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे, टोमॅटोसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये भिजत घातलेले वाटाणे टाकून घेऊया.
너무 완벽하게
आणि हे सगळं पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया, म्हणजे मसाले सगळ्या वाटाण्यांना लागतील. त्यानंतर आवश्यकतेनुसार इथं पाणी टाकूया आणि कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थंड झालेला आहे. आता काढून बघूया. तर बघा, भाजी आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता वाटाणेसुद्धा आपले चांगले शिजलेले आहेत. आता वरतून कोथिंबीर टाकूया. तर इथं आपली वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे. त्यानंतर आता मी कुकर होईस्तोपर्यंत पीठही मळून घेतलेले आहे. तर आता मी इकडे चपात्या करून घेते. आपण नेहमी करतो तशाच चपात्या करायच्या आहेत, 4 पुड्याच्या. ह्या चपात्या चांगल्या फुगतात आहे आणि दुपारी झाल्या तरीही चांगल्या मऊसूद राहतात, त्यामुळं अशा चपात्या मी करते. आणि ह्या पूर्ण अशा टम्म फुगून तयार होतात.
따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸. 우리
इथं चपात्याही झालेल्या आहेत. त्यानंतर आता तोंडी लावण्यासाठी काय करावं हा प्रश्न पडलेला. भाजी तर घरात नव्हती, त्यासाठी मी इथं आपला नेहमीचाच बेत प्रत्येक घरात केला जाणार तो म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहे. त्यासाठी मी इथं मिरच्यांचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. अशा 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या तव्यावरती आपण चांगल्या भाजून घेऊया. थोड्याशा भाजल्यानंतर त्यात तेल टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकूया. त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथं मिरच्या आणि लसूण भाजलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊ. आणि आपला जो तांब्या असतो पाणी प्यायचा त्याने ह्या मिरच्या चांगल्या वाटून घेऊया. अतिशय सोपी आणि पटकन होणारी अशी ही झणझणीत पण चविष्ट अशी मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे.
इथे मी थोडेच केलेलं आहे की खाणारी माणसं दोनच असल्याने जास्त मी काही करणार नाही.
오늘 데이트도 멋졌어. 너도
तर अशा प्रकारे आज आपलं दुपारचं जेवण हे तयार झालेलं आहे. तर इथं घेऊया ताट, त्यामध्ये चपाती,
또 어떤 곳을 너와 함께 가볼까? 너와 함께 먹고 싶었던 명동 길거리 음식 내일 그걸 먹으러 가볼까?
पांढऱ्या वाटाण्याची आमटी,
너와 마주 앉은 지금이 난 좋아. 너의 맘도 알 것 같아.
आपण केलेला मिरच्यांचा ठेचा,
모두 너의 눈만 바라봐도 내 맘을 들킬 것
गरमागरम भात
같아. 우린 너무 완벽하게 모든 게 다 잘 맞아서 가끔 난 걱정이 돼.
आणि काकडी आणि टोमॅटो.
네가 날 떠나가 버릴까 봐. 쓸데없는
आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता पुन्हा बाहेरचं जर वातावरण बघितलं तर सकाळी जसं वातावरण होतं अगदी तसंच वातावरण अजूनसुद्धा आहे. म्हणजे आज दिवसभरात अजिबात ऊन पडलेलं नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि